हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, आपण आज एका नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत. मागच्याच आठवड्यामध्ये आपण पाहिलं, महाराष्ट्रातले जे वातावरण आहे ते अगदी कधी नव्हे ते अशा पद्धतीने मे महिन्यामध्ये पाऊस पडला आणि या पर्जन्यमानाची आज अजिबात कल्पना हवामान विभागाला का आली नाही हा एक संशोधनाचा विषय असला तरीसुद्धा आपण या अवेळी अवकाळी पावसाचा झालेला जो परिणाम आहे तो भयंकर परिणाम आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत, पशुपालकांच्या बाबतीत आणि शहरी भागामध्ये ड्रेनेजची कामं न झाल्यामुळे शहरी भागातील लोकांचे सुद्धा या पावसामध्ये किती भयंकर हाल केले हे आपण पाहिलं. परंतु या अवकाळी पावसाचं या अधिक प्रमाणामध्ये एकाच ठिकाणी पाऊस पडण्याची काय कारणं असू शकतात हे जर विज्ञानामध्ये जर जाण्याचा आपण वैज्ञानिक कारणं जर शोधण्याचा प्रयत्न केला तर अरबी समुद्रावरील वारे आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाच्या पट्ट्याची निर्मिती आणि पश्चिमी वाऱ्यांचा वेग हे कारणं आपल्याला सांगितली जातात. परंतु आणखी एक ज्याचे क अनुरुत्त अनुत्तरित राहिलेला प्रश्न असा आहे की सातारा जिल्ह्यामधील आणि सांगलीच्या दुष्काळी परिसरामधील माण खटाव, म्हसवड, दहिवडी, पुणे जिल्ह्यातील इंदापूर, दौंड आणि पुरंदरच्या काही भाग यामध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात कमी पावसाचे दिवस असणारे हे जे जो भाग आहे आणि या भागामध्येच जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडला. या प्रश्नांचे उत्तर मात्र अजून अनुत्तरित आहेत. ह्या अहिल्यानगरच्या काही भागामध्ये शंभर नव्हे तर आज तागायत पाऊस पडला नाही अशा पद्धतीने पाऊस पडला. त्या वाळकी गावामध्ये तर अक्षरशः जनजीवनही तर तिथं सगळे सरकारी इमारती असतील, सरकारी दवाखाना असेल, शाळा असेल, परत जनावरांचे गोठे असतील, इतकं भयंकर नुकसान झालंय. काही माहितीप्रमाणे जवळजवळ तीनशे दोन या ठिकाणी मृत्यू झालेला समजतो. आता सरकारी माहिती ज्याप्रमाणे आपल्यासमोर येईल त्याप्रमाणे आपल्याला या गोष्टी पुन्हा एकदा लक्षात घेता येतील किंवा त्याच्यावर व्यवस्थित अभ्यास करता येईल. परंतु <clears throat> आणखी एक महत्त्वाचा विषय, एवढं भयंकर नुकसान झालेलं असताना बारामतीमध्ये नुकसान झालेलं कळल्यानंतर अशाच परिस्थितीमध्ये निरा डावा कालवा फुटल्यामुळे जे भयंकर नुकसान झालं याची पाहणी कर करण्याकरता किंवा जे घरदार लोकांची घरदारं पडली, पाणी गेलं, जे नुकसान झालं या भिगवण परिसरामध्ये दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावामध्ये अक्षर डोंगरावरचं पाणी हायवेवरती इतक्या प्रमाणामध्ये आलं की त्याच्यामध्ये इनोव्हासारखी गाडी वाहून गेली. हा जीवितहानी झाली नाही हा भाग वेगळा आहे, परंतु त्या स्वामी चिंचोली गावामध्ये डोंगरावरून येणारं जे पाणी आहे ते पूर्ण शिरल्यामुळे भयंकर नुकसान झालं. अगदी ज्या महिलेच्या घरामध्ये नुकसान झालं त्यात सचिन काळभोर सारखे माणसं आणि तिथले ग्रा ग्रामस्थांसारख्या कार्यकर्त्यांनी आणि आयबीएन लोकमतचे जे प्रतिनिधी सुमित सोनवणे यांनी सुद्धा खूप म्हणजे ग्राउंड रियालिटी दाखवल्यानंतर महाराष्ट्रातून मदतीचा ओघ सुरू झाला आणि त्या गरीब महिलेला घर बांधून देण्याचं सुद्धा पुण्यातील काही दानशूरांनी पुढं आले. इतकं भयंकर नुकसान महाराष्ट्रामध्ये झालेलं असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणजे हा या वाचाळवीराला मंत्री कसं केलंय हा संशोधनाचा विषय. परंतु अजितदादांची नेमकी काय अपरिहार्यता आहे की या माणसाला मंत्रिपद वर ठेवण्याची, की जो व्यक्ती आता काही ढेकळाचे पंचनामे करायचे का, असा जर प्रश्न जर लोकांना विचारत असेल तर मला प्रश्न पडतो की आजपर्यंत आता जे भाजीपाल्याचं नुकसान झालं किंवा मार्केटमध्ये येणाऱ्या फळबागा असतील, भाजीपाला असेल, ह्या गोष्टी खाण्याऐवजी आजपर्यंत काय माणिकराव कोकाटे ढेकळंच खात होते का? किंवा जर नुकसानच झालं नाही किंवा ढेकळंच आहेत शेतामध्ये, काही नुकसानच झालं नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तर मग अजितदादा नेमकं कशाची पाहणी करायला गेले होते? ते काही ढेकळं पाहायला गेले होते का? आता ह्या बऱ्याच गोष्टींना विचार म्हणजे बोलता येईल, परंतु या राजकीय विषयामध्ये न पडण्याऐवजी आपण आज जी चर्चा करणार आहोत त्याप्रमाणे ह्या अवेळी प पडणाऱ्या पावसामधून आपल्याला काही शिकावं लागेल हे मात्र नक्की. शेतकरी म्हणून आपल्याला आपल्या वेळेवरती पिकं पेरणी, काढणी आणि या गोष्टींमध्ये आपण करतो जो उशीर करतो, या गोष्टी आपल्या आता अंगलट येणार आहे. ज्या लोकांचा कांदा वेळेवर केला गेला, काढला गेला आणि जो वखारीमध्ये पडला किंवा बाजारपेठेमध्ये गेला त्यांचं नुकसान झालेलं नाही आहे. नुकसान झालंय कोणाचं, की ज्यांनी त्या निसर्गाच्या म अवकाळी पावसाची कधी येऊ शकतो किंवा तो आपलं नुकसान करू शकतो याची कल्पना किंवा या मनात न आणल्यामुळं किंवा निष्काळजी म्हणणार नाही परंतु गाफील राहिलेल्या शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झालं हे याच्यातून दिसतंय. याच्यातून कुणाचं मन दुखवण्याचा प्रयत्न नाही आहे, परंतु या चुकांमधून आपण नक्कीच सुधारलो पाहिजे. त्यासाठी आपल्याला एक उपाययोजना करावी लागेल की एक महिनाभर अगोदर म्हणजे अगदी जूनला पाऊस येतो. आता जर तसा महाराष्ट्राचा विचार केला तर, भारताचा विचार केला तर एक जून केरळ आणि सात जून महाराष्ट्र ह्या तारखा आपल्याला म्हणजे जशा पाठ्यपुस्तकात आपण अभ्यास करतोय तेव्हापासून तर आपल्याला ह्याच सांगितल्या जातात. परंतु आता ह्याच्यामध्ये काही बदल होत आहेत, ह्या गोष्टी आपण आता स्वीकाराव्या लागतील. आपल्याला एक महिना नव्हे पण कमीत कमी पंधरा दिवस तरी अगोदर आपल्या शेतीची कामं आपल्याला आवरावे लागतील. खरीप हंगामातल्या पेरण्या आणि पूर्व मशागती आहेत यासाठी सुद्धा आपल्याला थोडासा वेळ लवकर आपली कामं सुरू करावी लागतील, वेळेत आवरावी लागतील. खरीपाच्या कामाची पूर्व हंगामी जी आपण ऊस लागवड वगैरे असेल त्यासाठी रानं तयार करण्याची जी पद्धत होती पहिली एक सातपर्यंत एक जु जुलैला आपण ऊस लागवड करायचो, तर त्या ऊस पट्ट्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की पंधरा मे नंतर तुम्ही तुमचं रान तयार करा. हा, हवं तर तुमची पाण्याची उपलब्धता होईपर्यंत लागण करू नका, परंतु तुम्ही तुमची पूर्व मशागत परत एक महिना जर वापसा येण्यासाठी लागणार असेल, जर असा भयंकर पाऊस एकाच वेळी जर कमी <clears throat> ढगफुटी सदस्य पाऊस पडणार असेल तर एक एक महिना म्हणलं तरी आपल्याला पिकाला, आपल्या शेतीला वापसा येणार नाही. त्यामुळं आपल्या पूर्व मशागती शक्यतो केलेल्या लवकर केलेल्या बऱ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेताच्या बांधाच्या कडेला, रोडच्या कडेला असलेल्या चाऱ्या, पोटचाऱ्या आणि या नैसर्गिक प्रवाह अडवण्याचा म्हणजे जास्त क्षेत्र लागवडीखाली आणण्यासाठी हा हव्यास हा पोटी जे नुकसान केलेलं आहे त्याच लोकांचं जास्त नुकसान झालं आहे. म्हणून ह्या चाऱ्या, पोटचाऱ्या आणि नैसर्गिक प्रवाह जे आहेत, जे पाणी वाहून ओढ्या नाल्याला जाण्यासाठी ज्या पूर्व पूर्वपारप्रमाणे चालत होत्या, आपल्या आजापंजांनी त्या गोष्टी आपल्याला आपल्यासाठी ठेवल्या होत्या, परंतु आपण त्या राखल्या नाहीत, त्याचे परिणाम आपण भोगतोय. हे तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. यातून अजून एक सुधारण्याची गोष्ट आणखी एक, पशुपालक मित्रांचे मी भयंकर हाल पाहिले. तर त्या पशुपालक मित्रांना माझी विनंती आहे, आपल्याकडं तीन गायी असू द्या, चार असू द्या, चार काहींचा भरपूर गोठ, अगदी अशी परिस्थिती आहे की वीस वीस तीस तीस गायांचे गोठे आहेत, परंतु त्यांच्या गोठ्यामध्ये आत्ता एमर्जन्सी किंवा असं वाळला चारा म्हणून अजिबात स्टॉक नाही आहे. तर माझी सगळ्या पशुपालकांना विनंती आहे, गुडघाभर चिखलामध्ये स्वतः त्रास सहन करायचा, एवढ्या गोष्टी चिखल पाण्याचा म इतका त्रास सहन करण्यापेक्षा जर आपण उन्हाळी उन्हाळ्यामध्येच जर आपल्या जनावरांना लागणारा वर्षभर नको पण कमीत कमी आपल्याकडे जर तेवढे पैसे नसतील की आपण वर्षभराचा चारा साचू शकत नाही तर ठीक आहे, हरकत नाही. परंतु अशा एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये किंवा आठ दिवस दहा दिवस पाऊस लागला किंवा आपण कोणी घरातलं कोणी आजारी पडलं किंवा लग्न कार्य असलं तर इकडं तिकडं गेलं तरी आपल्याला अडचण येणार नाही. या पद्धतीने एक हजार पाचशे वैरणीचा स्टॉक आपल्याकडे, म्हणजे ज्वारीच्या कडब्याचा स्टॉक आपल्याकडे करून ठेवला पाहिजे. आपल्या परिसरामध्ये समजा हरभरा असेल तर त्याचं भुसकाट ठेवलं पाहिजे. मराठवाड्याचा आणि पलीकडच्या भागाचा विचार केला तर तुरीचं भुसकाटे, सोयाबीनचं भुसकाटे याचा स्टॉक केला पाहिजे. हे चार दिवस ह्या वाळल्या चाऱ्यावरती जनावरं जगू शकतात, परंतु गुडघ्याभर चिखलामध्ये ते चारा ओला तोडून आणायचा, भर पावसामध्ये आणायचा आणि तो जनावरांना, अगदी ओला चारा जनावरांना सुद्धा खायला आवडत नाही. पाणी पाण्याने ओला झालेला चारा जनावरांना पण आवडत नाही, त्यामुळे ते त्याचंही नुकसान करतात. म्हणजे हे सगळीकडून आपलंच नुकसान होतं. यात जर अशा चिखल पाण्याच्या दिवसामध्ये आपल्याला दुखापत झाली तर त्याचेही परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. म्हणून पशुपालकांना विनंती आहे, आपल्याकडे जो जे पशुधन आहे तर त्याच्यासाठी लागणारा एमर्जन्सी म्हणून आपण थोडाफार वाळला चारा आपल्याकडे नक्कीच स्टोअर केला पाहिजे. त्याच्यामुळे आपले होणारे हालसुद्धा होणार नाहीत. आणि आणखी एक मुद्दा की खरीपाच्या पेरण्या वगैरे करताना सुद्धा आता हवामान बदलत्या हवामानाचा आपल्याला फार त्रास होत आहे आणि होणार आहे. आणि सरकार म्हणून आपल्याला किती मदत करू शकतं आणि आजपर्यंत किती केली याचा जर इतिहास पाहिला तर आपल्याकडं फार अपेक्षा धरण्यात मजा नाही. आणि अशा असंवेदनशील माणसं जर आपल्याकडे कृषी मंत्री म्हणून काम करत असतील तर फार अपेक्षा न धरता आपण आपलं होणारं नुकसान कसं कमी करू शकतो किंवा कसं टाळता येईल या पद्धतीने आपल्याला पीक पिकामध्ये आपल्याला काही बदल करावे लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपलं होणारं नुकसान टाळणं आपल्या हातात आहे. पीक, बाजारभाव, हमीभाव ह्या गोष्टी आपल्या हातात नाहीत. कितीही जरी आधारभूत किंमत किंमत वाढवल्याचे बोलगेवडेपणा राजकीय पुढाऱ्यांनी केला तरी ह्यातून काहीही साध्य होत नाही. बाजारामध्ये किंवा मंडईमध्ये आपण गेल्यानंतर आधारभूत किमतीच्या खाली सर्रास खरेदी केली जाते. हे गाळाधारक जे लोक आहेत हे सगळे राजकीय लोकांच्या जवळचे लोक असतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर कसली कारवाई होत नाही किंवा झालेली आज तागायत मी पाहिलेली नाही आहे. त्यामुळं आपण आपलं नुकसान कसं होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि या पावसाने आपल्याला आणखी एक धडा दिला आहे या पावसाने आपल्याला आणखी एक धडा दिला आहे की सिम शहरी भागामध्ये ड्रेनेजची कामं किंवा नैसर्गिक प्रवाह थांबवून इमारती बांधणं आणि याचे परिणाम आणि सगळीकडे डांबरी आणि सिमेंटचे रोड याचे परिणाम शहरी भागातल्या लोकांनी सुद्धा भोगलेत. बऱ्याच सोसायट्यांमध्ये वाहनांच्या म्हणजे वाहनं पाण्यामध्ये बुडतात अशी परिस्थिती शहरी भागामध्ये, म्हणजे फक्त नुकसान हे ग्रामीण भागातच होते असं नाही आहे, शहरी भागामध्ये सुद्धा भयंकर नुकसान या पावसाने केलेलं आहे. परंतु अशा अवकाळी पावसामुळे किंवा हवामानच्या बदल्यामुळं ह्या ज्या गोष्टी आपल्या सभोवतालच्या परिसरामध्ये किंवा आपल्या क्लायमेटमध्ये होणारे जे बदल आहेत ते आपल्याला स्वीकारावेच लागतील. शेतकरी म्हणून सुरुवातीचा किंवा अवकाळी पावसाचा, दुष्काळाचा, अतिपावसाचा, गारपिटीचा हा सगळ्याचा परिणाम सुरुवातीला सगळ्यात अगोदर होत असेल तर तो शेतकऱ्यावर होतो. त्यामुळं मायबाप सरकारने या अवकाळी पावसामुळे किंवा या बदलत्या हवामानामुळे शेतकऱ्यांचं जे होणारं नुकसान आहे याबद्दल ती कायमची उपाययोजना म्हणून शेतकऱ्यांना मदतीची तात्पुरती ह्या गोष्टी तरी तुम्ही करत असाल तर ते नक्की कराव्या. परंतु ह्या बदलत्या हवामानामुळं शेतकऱ्यांच्या आयुष्यावरती, जीवनावरती होणारे परिणाम यामुळं त्यांना मिळणाऱ्या मोबदल्यावरती होणाऱ्या परिणाम, त्यांच्या राहणीवरती आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी आत्महत्या करत असताना अशी जर आसमानी संकट आली तर त्याच्या मानसिकतेवरती होणारा परिणाम याच्यावरती संशोधन करावं. आणि शेतकऱ्याचं जीवन हे मानवी जीवन शेतकऱ्याचं किती हालाकीचं आहे. क्षुल्लक आरोपींना आणि गुन्हेगारांना सुद्धा तुम्ही मानवी हक्काचं संरक्षण देता, मग ह्या शेतकऱ्यांना, पशुपालकांना ह्या अशा आसमानी संकटातून स्वतःला गळफास घेऊन लाव घेत असण्या, आपल्या कुटुंबाचा विचार न करता गळफास लावणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांचं जीवन हे सरकार मानवी हक्कांमध्ये, त्याचं जीवन मानवी हक्कांमध्ये स्वीकारणार आहे किंवा नाही हा सगळ्यात मोठा मला पडलेला प्रश्न आहे. परंतु माझी विनंती आहे सगळ्या शेतकऱ्यांना, अजिबात कसल्याही नैसर्गिक संकटांना न घाबरून जाता आयुष्य काही संपवण्याची गरज नाही. आपल्याला प्रत्येक गोष्टीवरती मार्ग काढता येईल. त्यासाठी आपल्याला स्वतःला स्वतःमध्ये काही बदल करावे लागतील, ते करावे लागतील आणि आपल्याला पुढे जावं लागणार आहे. तर ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान.